पन्हाळगडा शेजारी असणाऱ्या पावनगडावरील अनधिकृत मदरसा हटवलं. पावनगडावरील अनधिकृत मदरसा एकोणीसशे एकोणनव्वद पासून होता. पन्हाळगडा शेजारी असणाऱ्या पावनगडावरील अनधिकृत मदरसा हटवण्यात आलेला आहे. बिहार आणि पश्चिम बंगालमधील पंचेचाळीस विद्यार्थी या मदरशामध्ये शिकत होते. हिंदुत्ववादी संघटनेच्या आक्रमकतेनंतर प्रशासनाने ही कारवाई केली आहे. पावनगडाकडे जाणाऱ्या रस्त्यावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. या मदरशातील मुलांना रात्री शिरोलीमधील मदरशामध्ये हलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे. पावनगडावर मध्यरात्री ही कारवाई करण्यात आलेली आहे. पावनगडावरील अनधिकृत मदरसा एकोणीसशे एकोणनव्वद पासून होता. हिंदुत्ववादी संघटनेकडून मदरसा हटवण्याची मागणी करण्यात येत होती. त्यानंतर हिंदुत्ववादी संघटनेच्या तक्रारीनंतर प्रशासनाने ही कारवाई केली आहे. Bureau report, S B N Marathi, Panhalgad.